राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा सकाळी 10 वाजता balgandharva rangmandir इथे ध्वजारोहणाने varthapan din सुरू होईल, त्यांचा सोहळा सुरू होईल आणि या कार्यक्रमासाठी राज्यभरातील पदाधिकाऱ्यांना निमंत्रित करण्यात आले. याचबरोबर पक्षाचे आमदार, माजी आमदार, खासदार, माजी खासदारही उपस्थित असतील. आणि दुसरीकडे राष्ट्रवादी ajit pawar पक्षाने सुद्धा पुण्यातच varthapan din सोहळ्याचं आयोजन केलंय. दुपारी 3 वाजता balewadi ground ला हा सोहळा पार पडेल. यामध्ये पक्षाचे सर्व मंत्री, आमदार, खासदार, माजी खासदार उपस्थित असणार आहेत. मागील काही दिवसांपासून सातत्याने दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होणार अशी चर्चा सुरू आहे. त्यामुळे या अनुषंगाने काही महत्त्वाची घडामोड घडते का याकडे सर्वांचं आज लक्ष असेल. तर पुण्यातल्या बालगंधर्व रंगमंदिरामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा मेळावा होणार आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मिकी घई यांनी.
पुण्यात आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन वर्धापन दिवस साजरा होत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे 26वा हा varthapan din आहे. पुण्यातील बालगंधर्व या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचा वर्धापन दिवस साजरा होतो. जय्यत तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. जोरदार बॅनरबाजी देखील या ठिकाणी आपल्याला बालगंधर्वच्या बाहेर पाहायला मिळतेय. सकाळपासूनच अनेक नेते या ठिकाणी पोचायला सुरुवात झालेली आहे. अंकुश अण्णा काकडे सध्या आपल्यासोबत याचे प्रवक्ते आहेत. अण्णा, शरद पवारांच्या भाषणाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. काय अपेक्षा आहे या भाषणातून आणि निवडणुका तर तोंडावर आहेत?
राज्यामध्ये जी काही परिस्थिती होती त्याच्यामध्ये 15 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सत्तेमध्ये होता आणि त्या सत्तेमध्ये केलेली कामं आणि सध्याच्या महायुतीची कामं याच्या बाबतीमध्ये लोक निश्चितच तुलना करतायत. आज हा 26वा varthapan din, आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा रणशिंग फुंकलं जाईल, बिगुल फुंकलं जाईल आणि पवार साहेब याच्यामध्ये जो आम्हाला संदेश देतील त्याप्रमाणे भविष्यकाळामध्ये आमची वाटचाल चालू राहील.
या शहरामध्ये दोन कार्यक्रम होतात, एक ओरिजिनल राष्ट्रवादी आणि एक नंतरच्या काळात पलीकडे गेलेली राष्ट्रवादी. त्याच्यामुळे दोन्ही जरी साजरा करत असतील तरी पवार साहेब हे मागच्या 26 वर्षाच्या एकूणच सगळ्या कामांना किंवा आतापर्यंतच्या प्रवासाला उजाळा देतील आणि त्याचबरोबर पार्टीचा प्रवास पुढचा कसा असेल या संदर्भात निश्चित सुतोवाच करतील.
जर आपण बघितलं तर या ठिकाणी अशा पद्धतीने सुंदर शरद पवारांचं एक चित्र या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे, साकारण्यात आलेलं आहे. आणि पुढं बालगंधर्वच्या मुख्य द्वारासमोर जर आपण बघितलं तर इथं सुंदर अशी रांगोळी देखील काढण्यात आलेली आहे. आणि अशा पद्धतीने जय्यत तयारी दोन्ही राष्ट्रवादी पक्षाकडून अर्थात sharad pawar आणि ajit pawar गटाकडून या ठिकाणी 26व्या वर्धापन दिनानिमित्ताने करण्यात आलेली आहे. आणि एक वेगळा उत्साह दोन्हीकडे कार्यकर्त्यांमध्ये दिसतोय आणि एकच चर्चा आहे की sharad pawar नेमकं या ठिकाणी त्यांच्या सगळ्या या कार्यकर्त्यांना काय संबोधित करतात आणि काय सूचना देतात आणि त्याचबरोबर.